जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी. अखेर मित्रांनो, ज्या गोष्टीची आतुरता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना खूप दिवसांपासून होती, ती गोष्ट म्हणजेच की कर्जमाफी. तर मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांना आता कर्जमाफी मिळणार आहे. मित्रांनो, संबंधित मित्रांनो तालुक्यांकडून आणि जिल्हा पातळ्यांकडून मित्रांनो प्रस्ताव मागवण्यात येत आहेत आणि राज्यभरातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी देण्यात येणार आहे. तर तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की काय निकष असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांचं किती कर्जमाफ होणार आहे. तीन महत्त्वाच्या मुद्द्यावर मित्रांनो कर्जमाफी राज्यामध्ये होणार आहे आणि कर्जमाफी किती तारखेला शेतकऱ्यांचे होणार आहे, सोबतच शेतकऱ्यांच्या याद्या कधी जाहीर होणार आहेत आणि तुम्हाला कुठं पाहावे लागणार आहेत, सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशाच केंद्राच्या व राज्याच्या महत्त्वाच्या मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पहा. राज्यामध्ये जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांचं सरसकट कर्जमाफ होणार आहे. जे शेतकरी अल्पभूधारक नाहीत आहेत अशा शेतकऱ्यांचं 3.5 लाखांपर्यंत कर्जमाफ होणार आहे. सोबतच राज्यामध्ये जे शेतकरी नियमित कर्जफेड करत असतात अशा शेतकऱ्यांना 50,000 ते 60,000 रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, या नमुना प्रस्तावाचा मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आलेला आहे आणि हा नमुना प्रस्ताव मित्रांनो सध्या तरी राज्यामध्ये रद्द करण्यात आलेला आहे, कारण की अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांना मित्रांनो जास्तीत जास्त जे कर्ज आहे ते 1 लाखांपर्यंत मिळते मित्रांनो, आणि ते माफ हो का ना माफ हो मित्रांनो यामध्ये त्यांचा काही एवढं हे नाही आहे, कारण की जास्तीत जास्त शेतकरी असे आहेत मित्रांनो राज्यामध्ये ज्यांचं मित्रांनो 3.5 लाख, 4 लाख, 5 लाख असं कर्ज आहे. तर अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याबद्दल मित्रांनो महाराष्ट्र शासनामध्ये एक मोठी मुदत देण्यात येणार आहे, म्हणजेच की 4.5 लाखांपर्यंतची शेवटची मर्यादा मित्रांनो ठेवण्यात आलेली आहे. तर याच्यावरती मित्रांनो कर्ज माफ होऊ शकत नाही शेतकऱ्यांचं. शेवटची मर्यादा आहे 4.5 लाख रुपये आहे आणि तेवढ्यातच कर्ज माफ होणार आहे. म्हणजेच की जे शेतकरी आता मित्रांनो नियमित कर्जफेड करतात अशा शेतकऱ्यांसाठी तर मित्रांनो हा एक मोठा संभ्रम आहे, कारण की ते शेतकरी नियमित कर्जफेड करत असतात. तर अशा शेतकऱ्यांना दुविधा मित्रांनो काढण्यासाठी राज्य सरकार त्यांना 60,000 रुपये प्रति अनुदान देणार आहे. यापूर्वी मित्रांनो अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान मिळत होतं, मात्र आता 10,000 रुपये रक्कम त्यांना वाढण्यात येणार आहे, कारण की आता कर्ज माफ होणार आहे. तर अशा शेतकऱ्यांवर अन्याय ना व्हावा म्हणून त्यांना 60,000 रुपये किंवा मित्रांनो 65,000 रुपये असं अनुदानसुद्धा देण्यात येणार आहे. कारण की राज्य सरकार मित्रांनो या तिन्ही घटकांचा विचार करून कर्जमाफी करणार आहे आणि या तिन्ही घटकाचे शेतकरी नाराज नाही झाले पाहिजेत म्हणून राज्य सरकारचा महत्त्वाचा प्रयत्न राहणार आहे. तरी मित्रांनो हा जो प्रस्ताव मी तुम्हाला सांगितला हा रद्द करण्यात आलेला आहे आणि यामध्ये महत्त्वाचे बदलसुद्धा करण्यात येणार आहेत. मित्रांनो बदल काही जास्त करण्यात येणार नाही आहे, फक्त अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांचं तर सरसकट होणारच आहे, परंतु जे अल्पभूधारक नाहीत आहेत अशा शेतकऱ्यांची मित्रांनो मर्यादा वाढणार आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 4.5 लाखांपर्यंतचं मर्यादा होऊ शकते मित्रांनो, जास्त नाही. आणि अल्पभूधारक जे शेतकरी नाहीत आहेत तर अशा शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ नाही होणार आहे मित्रांनो. तर हे प्रोसेस मित्रांनो राज्यामध्ये लंबी चालणार आहे. कृषी मंत्र्यांनी दिलेल्यानुसार राज्यामध्ये कर्जमाफीची मित्रांनो प्रक्रिया चालू आहे आणि अहवाल मागवण्यात येत आहेत. अहवाल पूर्ती झाल्यानंतर शेतकऱ्यांची याद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहेत आणि राज्यभरातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. तर कर्जमाफीबद्दल काही मोठे अपडेट आल्या तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.